ती आहे म्हणून विश्व आहे, ती आहे म्हणून घराला घरपण आहे, ती आहे म्हणून नात्यात जिवंतपणा आहे. तिचा सन्मान करणे हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. जागतिक महिला दिनाच्या सर्व ताईंना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी संध्या, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आहे शिवरात्री, आज आहे फ्रायडे. तर आज आहे महाशिवरात्री आहे. तर तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून महाशिवरात्रीचे खूप खूप शुभेच्छा. तुमचा आज दिवस खूप असा छान असा जावो अशी मंगलमय कामना. आणि भगवान श्री शंकरांना मी एकच प्रार्थना करेन, देव म्हणजे तुम्हाला सर्वांना तुमच्या ज्या काही इच्छा असेल त्या सर्व पूर्ण होत अशी मनापासून प्रार्थना करेन. तर आता आज आहे वुमन्स डे पण आहे आज आणि महाशिवरात्री पण आहे. तर खूप छान असा दिवस आहे आणि त्याच्यासाठी आमच्या इथं म्हणजे वुमन्स डेला एक महिलांसाठी फ्रीमध्ये चेकअप ठेवलेलं असतं. तर ते मी आता करून आले, दरवर्षी असतं आमच्याकडे. तर आता इथं पाहू शकता मी ब्लड वगैरे देऊन आलेले आहे. तर थायरॉइड, कॅल्शियम वगैरे हे सर्व फ्रीमध्ये असतं. ह्या सर्व टेस्ट आपल्या फ्रीमध्ये असतात, त्याच्यामुळे फ्रीमध्ये असेल तर सोडायचं नाही. खास महिलांसाठी असतं. तर खूप असं म्हणजे भारी वाटतं. आता सकाळचे 9:30 वाजले आहेत, मी ब्लड टेस्ट करून आले आहे, खूप छान वाटतं. तर तुम्हाला सर्वांना, माझ्या सर्व बहिणींना महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आमच्या इथं महिला दिनानिमित्त एक महिलांसाठी खास असं उपक्रम राबवला होता, म्हणजे फ्रीमध्ये चेकअप होतं, ब्लड टेस्ट. तर तिथं सर्व महिला आल्या होत्या. तर जास्त तिथं काही मला व्हिडिओ हे नाही करता आला, त्याच्यामुळे थोडा येईन तेवढाच करता केला मी. नंतरला आले ब्लड टेस्ट करून घरी. घरी आल्यानंतरला मग ब्लड टेस्ट वगैरे केल्यानंतर मग आम्ही गेलो मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये गेल्यानंतरला आम्ही गेलो होतो दुसऱ्या मंदिरामध्ये. पण मंदिरात दुसऱ्या गेल्यानंतरला तिथं खूप अशी लाईन होती, भरपूर लाईन, म्हणजे जवळजवळ आम्हाला संध्याकाळ झाली असेल एवढी लाईन होती. त्याच्यामुळे आम्ही काही तिथं गेलो नाही. मग आम्ही दुसरं एक मंदिर होतं, त्या मंदिरात जाऊन पाहिलं तर तिथं कमी गर्दी होती. तरी तिथं पण होती, पण भरपूर अशी जास्त नव्हती. तर तिथं म्हणजे कसं असं मंदिर असं बांधलेलं नाही आहे शंकराचं, फक्त अशी म्हणजे मूर्ती आणि पिंड आहे फक्त बाहेरच. तर काही नाही, आपलं देवावरती मनापासून जी श्रद्धा पाहिजे ती हवी आहे. बाकी देव आपल्याला कुठल्याही रूपात कुठल्याही कुठेही भेटतो.
तर इथं पण गर्दी होती भरपूर. इथं ॲक्च्युली हे आहे देवीचं मंदिर, देवीचे मंदिर आहे, त्याच्यामुळं तिथं इथं लोक जास्त काही, पण आपल्या ज्या भावना ज्या आहेत, श्रद्धा जी आहे ती महत्त्वाची आहे. आपल्याला मंदिर किंवा हे नाही पाहिजेल. तर इथं मग आम्ही पण लाईनीला लागलो. लाईनीला लागल्यानंतरला तुम्ही पाहू शकता, आम्ही पण लाईनीला लागलो होतो. तिथं पण भरपूर गर्दी होती, पण खूप असं छान दर्शन झालं. म्हणजे असं धक्काबुक्की नाही किंवा चेंगराचेंगरी नाही, असा प्रकार इथं नाही घडला. तर ह्या साईडला होतं देवीचं मंदिर. तर देवीचं मंदिर पण खूप छान आहे, खूप प्रसन्न वाटते इथं. मी पहिल्यांदाच गेले ह्या मंदिरामध्ये, त्याच्यामुळं मला पण ह्या मंदिराचं माहीत नव्हतं. इथं पाहू शकता, हे सुद्धा दुर्गा माता मंदिर बोलतात इथं. तर त्याच्यानंतरला हळूहळू लाईन पुढे गेल्यावरती आम्ही सुद्धा इथं छान असा अभिषेक केला देवाचा, दुधाने, तीर्थ वगैरे, दह्याने वगैरे सर्व टाकून हे केलं. कारण की मी घरूनच सगळं बनवून घेऊन गेले होते. दूध वगैरे सगळं घेऊन गेले. ते नंतर पहिला दुधाचा घातला, त्याच्यानंतर जे तीर्थ बनवलेलं असतं आपण, गंगाजल वगैरे बोलतात, त्यांनी सर्वांनी स्नान म्हणजे अभिषेक घातला. त्याच्यानंतरला तर याच्यामध्ये मी घरूनच सगळं मध वगैरे, मध, दूध आणि साखर आणि तुळशीची पानं वगैरे सर्व टाकून ते मी बनवून आणलं होतं. तर त्याच्यानंतरला आम्ही पाण्याने अभिषेक केला, कारण का पहिल्यांदा त्यांनी दुधाने वगैरे केल्यावरती पाण्याने केला. तर छान असं म्हणजे एकदम मनाला प्रसन्न वाटलं की आपलं कुठंतरी छान असं दर्शन झालं आपलं, मनसोक्त म्हणजे आपल्याला पाहिजे होतं तसं. तर त्याच्यानंतरला मग आम्ही गेलो. तर आता तुम्हाला याच्यात सुद्धा खूप आवाज येत असेल, कारण का इथं आहे माझ्या घराच्या बाजूला आहे रस्ता, त्याच्यामुळे खूप असा आवाज येतो गाड्यांचा वगैरे. तर थोडं समजून घ्या, माझा आवाज तुम्हाला येत असेल. तर छान असं शिवरात्रीला पहिल्यांदा मला छान असं दर्शन झालं. ॲक्च्युली आम्ही जातो दुसरीकडे, पण ह्या वर्षी जमलं नाही जाणं, कारण का ह्यांना सुट्टी नव्हती, त्याच्यामुळे आम्ही आमच्या बाजूच्याच मंदिरात गेलो, नाहीतर आम्ही दुसरीकडे जातो. ह्यांचे मित्र आणि आम्ही जातो, पण ह्यांच्या मित्राला काहीतरी म्हणजे त्यांचे वडील एक्सपायर झाले, त्याच्यामुळे आम्हाला नाही जाता आलं. मग आम्ही इथल्या छोट्याशाच मंदिरात गेलो. छोटं का होईना, पण फक्त आपली श्रद्धा पाहिजे देवावरती. देव आपल्याला घरात सुद्धा भेटतो, बाहेर सुद्धा भेटतो, कोणत्याही रूपात भेटतो. फक्त आपले मनापासून श्रद्धा महत्त्वाची आहे. आमची इथे छान अशी पूजा वगैरे झाली. जे काही व्हायचं होतं ते सगळं व्हायलं. बेलपत्र, फुलं किंवा म्हणजे जे काही त्याच्यावरती साखर, तांदूळ, जवस, काळे तीळ हे जे काही होते त्या शिवरात्रीला महापिंडीवरती व्हायचं होतं ते सगळं वाहिलं आणि छान असं.
छान असं दर्शन घेतल्यानंतर त्यानंतरला आमची पूजा झाल्यानंतरला आमच्या मुलीने केली पूजा. तर आमच्या मुलीची पण पूजा झाल्यानंतर, कारण का मुलांना आपणच सांगितलं पाहिजे की म्हणजे आपल्या जी आपण जे करतो ते मुलांना पण दाखवलं पाहिजे किंवा सांगितलं पाहिजे ही पूजा कशासाठी किंवा काय सणवार आहे आपण मुलांना सांगितलं पाहिजे. नाहीतर आजकालच्या मुलांना मोबाईल आणि मोबाईलच माहिती असतो, सगळं मोबाईलवरतीच त्यांना वाटतं सगळं कळतं, पण तसं नाही. जी ओरिजिनल म्हणजे जे आपली प्रथा किंवा आपल्या ज्या रूढी परंपरा आहे त्या मुलांना आपण सांगितलं पाहिजे. नाहीतर फक्त मोबाईल आणि बाहेरचं इंटरनेट दुनिया ही नाही शिकू शकत सगळं. तर इथं तिने पण हळदी कुंकू वगैरे सगळं देवाला हे करून तिची पण पूजा वगैरे झाली. त्याच्यानंतरला आम्ही गेलो, मी पिंपळाच्या झाडाला पाणी वगैरे घातलं. त्याच्यानंतर गेलो तिथं बाजूला देवीचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये गेले. ते खूप छान मंदिर आहे देवीचं. मी पहिल्यांदाच आलेली आहे या मंदिरामध्ये, कारण का मी कधी ह्या साईटला येण्याचा कधी योग माझा आलेला नाही, त्याच्यामुळे मी इकडं आलेले आहे. तर इथं पहिल्यांदासुद्धा दुसरे म्हणजे दर्शन वगैरे घेत होते, पण असं नाही की म्हणजे लाईन वगैरे लावून धक्काबुक्कीचं असं काही दर्शन नाही. खूप छान दर्शन झालं. तर तुम्हाला माझा महाशिवरात्रीचा ब्लॉग व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा तुम्हाला व तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या माझ्या परिवाराकडून खूप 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 शुभेच्छा. तर नक्की मला कमेंट्स करून सांगा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. तर आता आम्ही निघालो आहोत घरी. घरी आल्यानंतरला मला बनवायचं होतं फराळ. तर चला, बाय बाय.